खूप चांगल्या आनंदात म्हणजे हा सण जो आहे, निवडणुकीचा सण म्हणजे कार्यकर्त्यांचा सण आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निवडणूक म्हणजे फार, आणि यावर्षी म्हणजे 3 वर्ष उशिरा येतं, त्यामुळं प्रचंड उत्साहात आज मुलाखती चालू होत्या. मी सुद्धा माझ्या प्रभाग क्रमांक 24साठी मुलाखत दिलेली आहे आणि 24मध्ये मी पूर्वी अनुसूचित जमातीमधून उभा राहत होतो. मी तिथून मागच्याच 3200च्या फरकात निवडून आलो होतो, पण आज तो प्रभाग महिला अनुसूचित जमाती सर्वसाधारण, एक SC सर्वसाधारण OBC महिलेसाठी झाला आहे. तर मी सर्वसाधारण डमधून सुद्धा अर्ज भरलेला आहे आणि प्रभाग क्रमांक 26 हा अनुसूचित जमाती सर्वसाधारणसाठी आहे, म्हणजे पुरुष याच्यासाठी सर्वसाधारण खुला आहे. मी इथंसुद्धा आज फॉर्म भरलेला आहे. पक्षाला जिथं माझी गरज असेल किंवा पक्षाला असं वाटत असेल की मी निवडून येतो, दोन्ही प्रभागामधून कितीचा फरकान निवडून यायचा एवढाच औत्सुक्याचा विषय आहे. बाकी निवडून ह्या सगळ्या प्रोटोकॉल आहेत, तो करावेच लागतात. निवडून येणं हा काय विषयच नाही माझ्यासाठी, कारण मी उपमहापौर असताना प्रभाग क्रमांक 26मध्ये खूप असं काम केलं होतं आणि मी पहिल्या दिवसापासून, ज्यावेळेस 2017ची निवडणूक झाली त्या दिवसापासून माझी जी प्रचार यंत्रणा आहे, सोशल मीडिया असेल, बाकी सगळं असेल, काम करण्याची पद्धत आहे, त्या माध्यमातून मी सर्व प्रभागामध्ये, हद्दवाढ भागामध्ये काम केलेलं आहे. माझा स्वतःचा एक वर्ग आहे आणि तो त्या जीवावरतीच मी निवडणूक लढवणार आहे आणि पक्षाची ताकद, बाकी सर्व मित्रांचे आशीर्वाद याच्यावरती निवडणूक अगदी सोपी आहे. अजिबात आमच्याकडं म्हणजे तिथं विरोधक कोणी नाही आणि स्थानिक उमेदवारसुद्धा कोणी नाहीत प्रभाग 26ला. तर मी तिथं स्थानिकच आहे आणि प्रभाग 24ला तर माझं खूप मोठा दावा आहे.
आपण नगरसेवक होतात, उपमहापौर होतात, ठळक अशी मोठी कुठली कामं सांगाल प्रभागात?
मी सर्वात जास्त काम जर केलं असेल तर कोरोना काळामध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल की मोनार्क हॉस्पिटलमध्ये मी सर्वांसाठी म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटल ओपन करून दिलं. माझ्यानंतर बाकी सगळीकडे गेलं असेल. त्या माध्यमातून किमान 2.25 लाख लोकांना मी तिथं लसीकरण केलेलं आहे आणि खूप गोरगरिबांना त्या मला यथाशक्ती मी सर्व काही केले ते सांगू नये. दुसरी गोष्ट, मी तिथं महात्मा बसवेश्वरांचं एक उद्यान केलेलं की 2 एकर जागेमध्ये, त्यासाठी मी 40 लाखाचा निधी दिलेला आहे. सर्वात जास्त आमच्या इथं लिंगायत समाज आहे, महात्मा बसवेश्वरांना मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि महात्मा बसवेश्वरांचे आशीर्वाद मला लाभणार आहेत. दुसरी गोष्ट असे की मी तिथं ब्राह्मण समाजासाठी परशुराम वित्त महामंडळ व्हावं याचा प्रस्ताव सभागृहात ठेवला आणि तो नुसता ठेवलाच नाही, तो एकमताने करून घेतला आणि सर्व आणखी काही गोष्टी, जानकीनगर बाग सर्व मी विकसित केलेली आहे. सगळ्या बागा आणि ओपन स्पेस मी डेव्हलप केलेले आहेत. तिथे कंबर तलाव जो आहे, छत्रपती संभाजी तलाव जो आहे, त्या तलावाच्या सर्व याच्यासाठी आम्ही टेंडर वगैरे करून तिथे कामं केलेली आहेत. आणि 2017 पूर्वीचा जो प्रभाग आहे आणि आताचा याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. खूप चांगले काम आहे. माझे वैयक्तिक सर्व सोसायट्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये मी आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी तिथं कामं करतो आहे. मला मानणारा तिथं खूप मोठा वर्ग आहे. त्यामुळं माझी उमेदवारी आणि विजय आत्ताच निश्चित झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो, फक्त पक्षांनी मला एकदा सांगावं, तुम्ही 24ला किंवा 26ला किंवा महिलामधून जर असेल याच्यामध्ये अनुसूचितमध्ये तर त्याचीसुद्धा आमची तयारी आहे. चांगले योग्य उमेदवार दिले तर ते तिथं सगळं निवडून आणू. यथाशक्ती साम दाम दंड भेद सर्व याच्याने आम्ही तिथून निवडून येणार आहोतच.